हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत पावट्याचं कालवण. त्यासाठी आपण पावटे सोलून घेतलेले आहेत. आता आपण एका कढईत तेल घेऊया. तेल नीट गरम करून घेऊया आपण. त्यात चेचलेला लसूण टाकला आहे. आता लसूण नीट फ्राय करून त्यात आता आपण कोथिंबीर टाकली आहे थोडीशी. आता आपले पावटे त्यात टाकूया आणि नीट फ्राय करून घ्यायचे परतून व्यवस्थित. छान असे परतून घेऊया आपण ते पावटे. आता पावटे आपले आता छान परतून झालेले आहेत. आता आपण त्यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. थोडा घाटी मसाला घालायचा आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्यात आपण आता शेंगदाण्याचा कूट ॲड करतोय. आता आपण गरजेनुसार पाणी ॲड करणार आहोत. आता हे 5 ते 10 मिनटं उकळी येईस्तोपर्यंत ठेवायचं आहे आपल्याला. आता उकळी आलेली आहे कालवणाला. अशा प्रकारे तयार आहे आपलं पावट्याचं कालवण. Thank you.